मित्रांनो, कांदा आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कारण तो आपण जवळजवळ सगळ्याच भाज्यांसाठी वापरतो. कांद्याशिवाय खाद्यपदार्थांची चव ही अपूर्णच वाटते. कांदा हा फक्त भाज्यांमध्येच नाही तर काही वेळेला कच्चाही खाण्यात येतो. कच्चा कांदा खाण्याचे फायदेही तसे भरपूर असतात. कांद्यामध्ये असे कितीतरी न्यूट्रियंट्स व्हॅल्यू असतात ज्यांचा आपल्या शरीरासाठी खूप उपयोग होतो. पण तुम्हाला माहिती आहे का की कांद्यासोबत व्हिनेगरचा उपयोग करणं म्हणजेच दुप्पट फायदे आपल्या शरीराला मिळवून देण्यासारखं आहे. व्हिनेगरयुक्त कांद्याला आपल्या आहारात कशा पद्धतीनं आपण समाविष्ट करू शकतो, त्याचे फायदे काय आणि रेस्टॉरंटसारखा हा व्हिनेगरयुक्त कांदा आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय Aayushacha Khajina. मित्रांनो, जेव्हा आपण रेस्टॉरंटमध्ये लच्चा पराठा, नान अशा पद्धतीच्या तेलकट किंवा जास्त हेवी पदार्थांचं सेवन करतो तेव्हा आपल्याला त्या जेवणासोबत व्हिनेगरयुक्त कांदा सलाड म्हणून दिला जातो. याचं कारण म्हणजे व्हिनेगर कांदा जेवणाची चव तर वाढवतोच, शिवाय जेवण पचवण्यासाठी फायदेशीर सुद्धा असतो. कांद्याचे असे अनेक खास गुणधर्म आहेत, व्हिनेगरचे सुद्धा स्वतःचे असे खास गुणधर्म आहेत. त्यामुळे हे जेव्हा एकत्र खाल्ले जातात तेव्हा त्यांचं अधिक पोषण आपल्याला मिळतं. कांदा हा जेवणासोबत दिला जातो कारण जेवण पचवण्यासाठी तो उपयुक्त असतो. कांदा हा एक पचन संस्था निरोगी ठेवणारा उत्तम स्रोत आहे. त्यामुळे फक्त हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्येच नाही तर रोजच्या आहारामध्ये सुद्धा आपल्याला व्हिनेगरयुक्त कांद्याचा समावेश करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेलच की पाहायला गेलं तर जवळपास प्रत्येक भाजीमध्ये आपण कांदा वापरतो किंवा कच्चा कांदा सुद्धा आपण खाऊ शकतो, मग व्हिनेगरयुक्त कांदाच का खाल्ला पाहिजे? सांगते. कांद्यामध्ये magnesium, potassium, vitamin B six, vitamin B nine, sulphur, vitamin C असतं आणि जेव्हा आपण जेवण बनवताना हा कांदा त्यात घालतो तेव्हा शिजल्यामुळे कांद्यातील हे सगळे गुणधर्म कमी होतात किंवा पूर्णतः नष्ट होऊन जातात. पण जर आपण कच्च्या कांद्यामध्ये व्हिनेगर मिक्स केलं किंवा हा कांदा त्यात बराच वेळ भिजवून ठेवला तर कांद्यातील हे सगळे न्यूट्रियंट्स व्हिनेगर लॉक करण्याचं काम करतं. त्यामुळे कांद्यासोबत व्हिनेगरचे गुणधर्म सुद्धा आपल्या शरीराला मिळतात. व्हिनेगरयुक्त कांद्याच्या सेवनाने आतड्यासंबंधी एन्झाईम देखील तयार होतात, त्यामुळे फॅट कमी होतं आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. व्हिनेगरयुक्त कांद्यामध्ये ॲसिडिक ॲसिडचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्यामुळे ज्यांना शुगर आहे त्यांनी तर आपल्या आहारात या व्हिनेगरयुक्त कांद्याचा नक्कीच समावेश केला पाहिजे. शिवाय कांद्यामध्ये ॲलिल प्रोपिल डायसल्फाईड असतं, ज्यामुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटीला इम्प्रूव्ह करतं आणि त्यामुळेच आपल्या शरीरातील सेल्स ब्लड ग्लुकोजला चांगल्या प्रकारे वापरू शकतात आणि रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहण्यास त्यामुळे मदत होते. तर हे होते काही व्हिनेगरयुक्त कांदा खाल्ल्याचे फायदे.
आता पाहूयात की हा व्हिनेगरयुक्त कांदा बनवायचा कसा. तुम्हाला जर बाजारात छोटे कांदे मिळत असतील तर उत्तम, अन्यथा तुम्ही मोठा कांदा असल्यास तो कापूनही वापरू शकता. कांद्यांना सोलून स्वच्छ धुवून घ्या. रेस्टॉरंटमध्ये जर का तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपल्याला व्हिनेगरयुक्त कांदा सर्व्ह करतात तेव्हा तो लाल रंगाचा असतो. हा लाल रंग आलेला असतो बीटामुळे. तर आपल्यालाही बीट कापून तो पाण्यात चांगला उकळवून घ्यायचा आहे. उकळताना त्यात अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेव्हा साखर आणि मीठ व्यवस्थित पाण्यात विरघळून बीटाचे तुकडे मऊ पडलेले जेव्हा तुम्हाला दिसतील ना, तेव्हा गॅस बंद करून हे पाणी चांगलं गाळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला छोटे कांदे मिळाले असतील तर तुम्ही या व्हिडिओत पाहू शकताय तशा पद्धतीनं त्या कांद्यांना चिरा पाडायचा. जसं आपण भरली वांगी करताना वांग्यांना पाडतो अगदी तशा पद्धतीने. त्यामुळे जो फ्लेवर आपण बनवतोय तो संपूर्ण या कांद्यामध्ये मुरून जातो. आणि त्यानंतर एक काचेचं भांडं घेऊन त्यात हे सगळे कांदे टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावर White Vinegar मिक्स करायचं आहे. वरून जे बीटाचं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे ते पाणी आणि बीटाचे तुकडेसुद्धा त्यात मिक्स करायचे आहेत. जर तुम्हाला थोडासा तिखट स्वाद हवा असेल तर एक किंवा दोन हिरव्या मिरच्या त्यांनाही मधून चिरा पाडून तुम्ही त्याही या मिश्रणामध्ये टाकू शकता. हे मिश्रण आता चांगलं झाकून ठेवायचं आहे अर्धा किंवा एक तासासाठी आणि नंतर तुम्ही हा व्हिनेगरयुक्त कांदा खाऊ शकता. पण जर तुम्हाला याचे जास्त फायदे हवे असतील तर मात्र पूर्ण रात्रभर या कांद्यांना त्या मिश्रणामध्ये असंच भिजत राहू द्या. त्यामुळे हे व्हिनेगरचं आणि बीटाचं पाणी या कांद्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं मुरलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही आपल्या जेवणासोबत या व्हिनेगरयुक्त कांद्याचं सेवन करू शकता. हे व्हिनेगरयुक्त कांद्याचं सलाड तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि हवं तेव्हा आपल्या जेवणासोबत ते खाऊ शकता. या सलाडमुळे तुमच्या शरीराला कांद्याच्या गुणधर्मासोबतच बीट आणि व्हिनेगरचा गुणधर्म सुद्धा मिळतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी Aayushacha Khajina या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.